देशभरात पुण्यातील ड्रंकन ड्राईव्हची चर्चा चालू आहे. अशातच जळगावमधील हिट अँड रनचं प्रकरण समोर आलंय. ही घटना आहे रामदेववाडी गावातील. सात मे रोजी M I D C police स्टेशनच्या हद्दीत रामदेववाडी गावाजवळ दोन तरुण चारचाकी गाडीतून प्रवास करत असताना त्या गाडीने एका दुचाकी गाडीला धडक दिली. संध्याकाळी सुमारे पाचच्या दरम्यान ही घटना घडली होती. ह्यात एका आईसह दोन मुलांचाही गंभीरपणे मृत्यू झाला. त्यात ह्या महिलेचा बारा वर्षीय भाचा देखील गंभीरपणे जखमी होऊन उपचारादरम्यान मृत्युमुखी पडला. कारमधील एक तरुण बिल्डर अभिषेक कॉल यांचा मुलगा अखिलेश पवार आहे, तर दुसरा अजित पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष संजय पवार यांचा मुलगा अभिषेक पवार आहे. कारमध्ये गांजाची पाकिटे मिळाल्यामुळे ही मुलं अंमली पदार्थांच्या नशेत असल्याचे सांगितले जात आहे. यामुळे त्यांच्या रक्ताचे नमुने घेऊन त्यांना मुंबईच्या रुग्णालयात उपचारासाठी नेले असता दोन आठवड्यानंतरही रिपोर्ट न आल्याने व त्या दोघांनाही अटक न झाल्याने पोलिसांच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित केला जातोय. ही मुलं बिल्डर्स व राजकीय व्यक्तींची मुलं असल्याने त्यांच्यावर कारवाई होत नाहीये का, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. एकोणीस मे रोजी घडलेल्या पुण्यातील पोर्शे प्रकरणात राजकीय हस्तक्षेप असल्याचे आढळून आल्याने जळगाव पोलिसांनी हिट अँड रन ह्या प्रकाराचा वेगवान आढावा घेण्यास सुरुवात केली. तेवीस मे रोजी पोलिसांनी दोन्हीही आरोपींना ताब्यात घेतले व ह्या प्रकरणात कोणाचाही राजकीय प्रभाव आमच्यावर नसल्याचे जळगाव पोलिसांनी स्पष्ट केले. आरोपींना डिस्चार्ज न मिळाल्यामुळे कारवाईला उशीर झाला असं पोलिसांनी सांगितलं.